Santosh Magar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शैक्षणिक घडामोडी व शिक्षक भरती संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या शिक्षक भरतीची सेकंड फेजची जी कार्य कार्यवाही सुरू आहे त्यामध्ये आज एक परिपत्रक नोटिफिकेशन आयुक्त कार्यालयाकडनं काढण्यात आलं आणि ज्यामध्ये पुन्हा एकदा आस्थापनेला जाहिराती देण्यासाठी मुदतवाढ त्या ठिकाणी दिलेली आपल्याला समजतं आहे. पहिली अठ्ठावीस तारखेपर्यंत मुदतवाढ दिलेली होती. त्यानंतर अनेक शिक्षण संस्थेने किंवा शिक्षण संस्थेचे जे महामंडळ आहे त्यांनी केलेली मागणी, या मागणीला अनुसरून पुन्हा एकदा मुदतवाढ दिलेली आहे आणि ही मुदतवाढ आता पा पंधरा तीन म्हणजे पंधरा मार्चपर्यंत याला मुदतवाढ मिळालेली आहे. यामध्ये सतराशे एकवीस आस्थापनेने जाहिराती दिल्या, आता जवळपास एकोणीसशे दोन जाहिराती त्यांनी दिलेल्या आहेत. आता अनेक वेळेला आपण बघितलं आहे की सध्या जाहिराती ज्या पद्धतीनं किंवा ज्या प्रकारे मिळायला हवे होता किंवा रिस्पॉन्स मिळायला हवे होता तो रिस्पॉन्स गेल्या दोन जे मुदतवाढ मिळालेले आहेत त्या मुदतवाढीमध्ये आपल्याला दिसलेल्या नाही आहेत. त्यामुळं आता हे पुढचे जे पंधरा दिवस आहेत हे आपल्याला महत्त्वाचे आहेत आणि आशा करूया की ह्या पंधरा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावरती जाहिराती पवित येतील आणि त्या दृष्टीने प्रयत्न करणंसुद्धा आवश्यक आहे. तर ही जाहिरात किमान दहा हजार प्लस यायला हवी, कारण मंत्री महोदयांनासुद्धा सांगितलं होतं की सेकंड फेजमध्ये आम्ही दहा हजार प्लस जागा या ठिकाणी भरणार आहोत. तर त्या दृष्टीने प्रयत्न करणंही गरजेचं आहे. त्यामुळं ही मिळालेली मुदतवाढ ही आता अंतिम असणार आहे. पंधरा तारखेच्या नंतर शक्यता म्हणजे नव्याण्णव टक्के शक्यता नाही की पुन्हा मुदतवाढ त्या ठिकाणी मिळेल. त्यामुळं पंधरापर्यंत ज्या आस्थापना पोर्टलला जाहिराती देतील तोपर्यंत ही जी काही पुढील प्रोसेस आहे ती पुढील प्रोसेस त्या ठिकाणी सुरू होणार नाही. म्हणजे पंधरा तारखेपर्यंत आता जाहिराती यायला सुरुवात होईल. हा झाला सेकंड फेजच्या संदर्भातला विषय. त्यानंतर दोन हजार सतराच्या मुलांसाठी सुद्धा आनंदाची गोष्ट आहे की दोन हजार सतराच्या भरतीवरला जो स्टे होता तो स्टे त्या ठिकाणी उठलेला आहे. त्यामुळं उर्वरित म्हणजे रिक्त राहिलेली भरती प्रक्रिया किंवा निवड झालेल्या दोन हजार सतराच्या उमेदवारांचा विषय त्या ठिकाणी आता लवकरच मार्गी लागू शकतो आणि सतराची जी भरती प्रक्रिया आहे ती भरती प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होईल. म्हणजे ज्यांच्या निवड झालेल्या होत्या त्या उमेदवारांना आता हे आनंददायी बातमी त्या ठिकाणी लवकरच मिळू शकते. तिसरी गोष्ट आहे रयत शिक्षण संस्थेची, त्यांना सुद्धा पुढील तारीख मार्चमध्ये मिळालेली आहे. मार्चमध्ये पुन्हा त्या दृष्टीने सुनावणी होईल. आशा करूया की मार्चमध्ये अंतिम सुनावणी त्या ठिकाणी होईल.
त्यानंतर शिक्षण सेवकाचा विषय आहे. तर शिक्षण सेवकाच्या संदर्भामध्ये काल एका संघटनेनं भेट घेतली होती माननीय अजितदादांची आणि त्यांनी हा विषय त्यांच्यापुढे मांडलेला आहे. आणि याआधीसुद्धा माननीय शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांचीसुद्धा भेट घेतलेली होती, आम्हीसुद्धा त्यांची भेट घेतलेली होती. तर भुसे साहेबांचं असं म्हणणं आहे की आमच्या विभागाकडनं म्हणजे जे संबंधित ज्यांनी ज्यांनी भेट घेतलेल्या आहेत त्यांनी सांगितलं की त्यांची पॉझिटिव्ह त्या ठिकाणी पॉझिटिव्ह त्यांचं म्हणणं आहे किंवा पॉझिटिव्ह त्यांचा निर्णय होण्याची शक्यता आहे की एक वर्ष आम्ही ते कमी करू असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांच्या पी एससोबत माझं मागच्या दोन हप्त्याआधी जे बोलणं झालं तर त्यांचं म्हणणं असं आहे की शंभर टक्के आम्ही एक वर्ष कमी करण्याच्या दृष्टीने माननीय मंत्री महोदयसुद्धा या या दृष्टीने पॉझिटिव्ह आहेत आणि त्या संदर्भातला ड्राफ्ट आमचं बनवणं सुरू आहे. त्यामुळं यासाठी सर्व शिक्षण सेवकांनी प्रयत्न करणं तेवढंच गरजेचं आहे. आपण बघितलं असाल की काही जिल्ह्यामध्ये परि शिक्षण पत्रकार परिषदा त्या ठिकाणी होत्या. आम्हीसुद्धा साताऱ्यामध्ये पत्रकार परिषद एक मार्चला घेतो आहे. तर बाकीच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा या पद्धतीनं पत्रकार परिषद असेल किंवा निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदनाद्वारे आपला जो विषय तो विषय त्या ठिकाणी मांडावा, जेणेकरून शिक्षण सेवक रद्दच्या बाबतीमध्ये ही चळवळ मोठ्या प्रमाणावर व्यापक होईल आणि त्या दृष्टीने जे काही आम्हाला करता येईल किंवा पुढील जे काही निर्णय असतील किंवा धोरणं असतील ते लवकरच आगामी काळामध्ये आपण ठरवणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त शिक्षण सेवकांनी या चळवळीमध्ये सहभागी व्हावे एवढी विनंती या ठिकाणी करतो. आणि शिक्षण सेवकाचा पुढील जे काही तीन तारखेनंतर अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये अनेक आमदारांना आपण तो ड्राफ्ट दिलेला आहे, ते सुद्धा आपला विषय हे मंत्रिमंडळात म्हणजे त्या अधिवेशनात मांडतील. त्यानंतर आम्हीसुद्धा मंत्री मंत्र्यांशी बोलून तो विषय कसा त्याला ब पुढे पुटअप करता येईल या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत. तुम्हीसुद्धा सर्व आमच्या या लढ्यामध्ये सहभागी व्हा एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपवरती शेअर करावा. धन्यवाद.